ब्रिटिश साम्राज्यशाहीचं प्रतीक वाटतंय त्यांना. आमची अशी मागणी आहे, हे मिस्टर लोढा जे आहेत हे या जगातले सगळ्यात मोठे बिल्डर आहेत, प्रेसिडेंट ट्रम्पप्रमाणे, आणि ते प्रेसिडेंट ट्रम्पचे पार्टनर आहेत, व्यावसायिक पार्टनर आहेत प्रेसिडेंट ट्रम्पचे. ज्या ट्रम्पने आमच्यावर टेरिफ लादला आहे, जो ट्रम्प आम्हाला धमक्या देतोय, त्या ट्रम्पचे पार्टनर हे लोढा आहेत. आणि लोढाने त्यांच्या सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे लोढा टॉवर, त्याला ट्रम्प टॉवर असं नाव दिलेलं आहे. लोढाने आधी ट्रम्प टॉवर हे नाव बदलावं, ते मोदी टॉवर करावं, ठाकरे टॉवर करावं, बाळासाहेब ठाकरे, किंवा छत्रपती शिवाजी टॉवर करावं, आणि मग केमच्या विषयावरती आम्ही सगळे मिळून चर्चा करू.
लाडकी बहीण योजनेमध्ये जर पडताळणी आहे ती पुन्हा एकदा केली जाणार आहे.
मुंबईच्या अन मुंबईच्या अनमुवेबल अनमुवेबल जी प्रॉपर्टीज आहेत त्याचं राजकारण आता महाराष्ट्रात मुंबईत केलं जाते का?
दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे महाराष्ट्राच्या जनतेनं, तो म्हणजे आपल्या न्यायालयीन व्यवस्थेविषयी, ज्युडिशरीविषयी.
तीस एकर.
सत्कार सत्कार करण्यात आला दोन्ही मुख्यमंत्र्यांना.
आपण ट्विट केलेलं आहे आपण.
या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर गेल्या साडेतीन वर्षापासून शिवसेने शिवसेना कोणाची, शिवसेनेचं चिन्ह कोणाचं, धनुष्यबाण कोणाचं, खरी शिवसेना कोणाची या संदर्भातला खटला जवळजवळ तीन वर्षापासून प्रलंबित त्यांच्या टेबलावर आहे. आणि हे महाशय तारखांवर तारखा देत आहेत, स्वतःच तारीख ठरवतात आणि स्वतःच दोन दोन महिने तारीख पुढे ढकलतात. अशा पद्धतीनं घटनाबाह्य पद्धतीनं शिंदे गटानं चार निवडणुका लढवल्या. आता परत एकवीस तारखेला त्यांनी फायनल हिअरिंगची तारीख दिली आणि ती त्यांनी ऐकली नाही, ती पुढे गेली. असे जस्टिस सूर्यकांत हे मुंबईला उतरले परवा. राजशिष्टाचारानुसार त्यांचं स्वागताला प्रोटोकॉलनुसार मुख्य सचिव जायला पाहिजे, प्रोटोकॉल अधिकारी त्या खात्याचे सचिव जायला पाहिजे, अधिकारी वर्ग जायला पाहिजे. आम्ही आमच्या आयुष्यात कधी बघितलं नाही की राजकारणी हे मुख्य न्यायाधीशांच्या स्वागताला एअरपोर्टला जाऊन थांबले आहेत. पण मी पाहिलं की ज्यांचा खटला जे एक पार्टी आहेत, हा शिवसेना विरुद्ध शिंदे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे एक पार्टी ज्यांच्यासमोर खटला चालू आहे त्यांना पुष्पगुच्छ द्यायला विमानाच्या खाली उभे होते. तो हसत हसत जस्टिस सूर्यकांतनी स्वीकारला. हे अत्यंत संविधान संविधानाच्या विरुद्ध घटनाबाह्य आणि अनैतिक आहे. हे अनैतिक आहे.